आज आपण बघणार आहे श्रावण सोमवारी महादेवांची विधिवत पूजा कशी करायची आहे, संकल्प काय घ्यायचा आहे, साहित्य काय काय आहे रुद्राभिषेकाचं किंवा श्रावण सोमवारचं किंवा 16 सोमवार करतानाही तुम्ही हेच साहित्य वापरायचं आहे, फक्त पूजा वेगळी असते. ते पण मी तुम्हाला एकाच व्हिडिओमध्ये सगळी माहिती सांगणार आहे, तर आपण व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. आधी आपण बघूया साहित्य काय काय घेतलं आहे महादेवांच्या पूजेसाठी. इथे गाईचं दूध घ्यायचं आहे, कच्चं गाईचं दूध घेतलेलं आहे, अत्तर घ्यायचं आहे, पिवळं चंदन घ्यायचं आहे, हे भस्म आहे महादेवांसाठी, शिवामूठ तांदळाची आहे ती शिवामूठ घ्या, ज्या ज्या सोमवारी जी शिवामूठ असेल ती आपल्याला घ्यायची आहे. पंचामृतासाठी मध, दूध, दही, बारीक केलेली साखर, तूप घेतलं आहे. शेवटी आरती करण्यासाठी तुपाचा दिवा घेतलेला आहे, जानवं घेतलं आहे महादेवांना व्हायला, बेलाचं फळ, धोत्र्याचं फळ घेतलेलं आहे. परत चंदन लावून मी आधीच बेलाची पानं तयार करून धुवून स्वच्छ घेतलेली आहे. फुलं आणि बेलाची पानं आपण जेव्हा दुकानातून आणता तेव्हा थोडं गंगाजळ किंवा पाणी शिंपडून घ्या, आपल्याला माहिती नसतं ती कुठून कशी कुणाकुणाच्या हातून किंवा कुठे पडून येतात ती, तर आपण आपलं स्वच्छ करणं काम आहे आल्यावर. माता पार्वतीसाठी गजरा वेणी घेतलेली आहे, गोकर्णीची फुलं, पांढरी फुलं महादेवाची आवडती. इथे स्वच्छ असं महादेवांना पुसायला मऊ कापड घेतलं आहे, आरसा घेतला आहे सगळी पूजा झाल्यावर महादेवांना दाखवण्यासाठी. त्यानंतर मी त्यांचं ताट सजवण्यासाठी फुलांच्या पाकळ्या करून घेतल्या आहे. हे गंगाजळ आहे माझ्याकडे. मी वेगवेगळ्या ठिकाणी तीर्थाला गेल्यावर तिथलं आणलेलं गंगाजळ, सगळ्या नद्यांचं जळ मिश्रित आहे. हळद कुंकू आपल्याला स्वतःला आधी लावून घ्यायचं आहे डोक्याला. यानंतर आपल्याला पूजा कशी करायची ते आपण बघू. फळं घेतलेली आहेत, इथे आधीच दिवा लावून घेतलेला आहे, धूप दिवा आधीच लावून घ्या पूजेच्या आधी. हे त्यांना हवा घालण्यासाठीचे जे आहेत पंखा आहे माझ्याकडे, तर पंखा सेवा पण मी करत असते त्यांची. तर आपल्याला आधी काय करायचं आहे, आचमन पळीने डाव्या हातावर पाणी घेऊन ओम केशवाय नमः, ओम गोविंदाय नमः, ओम नारायण नमः हा मंत्र म्हणून पाणी सोडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जर आंघोळ जर केली असेल, शुद्धीकरणाचा मंत्र असेल तो तुम्ही म्हणू शकता, नसेल म्हटला तरीही चालतो. त्यानंतर आचमन करून <clears throat> आपल्याला पूजेला सुरुवात करायची आहे. संकल्प घ्यायचा आहे आपल्याला. संकल्प घेताना म्हणावं, हे महादेवा, तुम्ही जे व्रत करत असाल, रुद्राभिषेक करता किंवा 16 सोमवारचं व्रत करता, तर त्यासाठी संकल्प घ्या आणि एका हातात तांदूळ, 1 रुपयाचा कॉईन, फूल घेऊन संकल्प बोलायचा आहे, हे देवा, माझ्या मध्ये कुठलीही शक्ती नाही आहे, तुमचं बळ आहे, त्यामुळेच मी तुमची ही पूजा करू शकत आहे. हा संकल्प घ्यायचा आहे. वाटीत त्या सगळ्या वस्तू सोडून नंतर ना पूजेला सुरुवात करायची आहे. <clears throat> सगळ्यात प्रथम आपल्याला गणेशाची पूजा करायची. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा मंत्र येत नसेल तर तुम्ही ओम गंगणपते म्हणा. नंतर ओम कार्तिकेय विद्महे वल्लीनाथाय धीमहि तन्नो स्कंद प्रचोदयात. त्यानंतर ना अशोक सुंदरी ओम श्री देवे नमः. माता पार्वतीला बोला, अंबे अंबा अंबालिका. नंतर महादेवांना अभिषेक, जलाभिषेक करा. ओ नमः शिवाय म्हणा. तुम्ही जो मंत्र म्हणता तो मंत्र म्हणा. त्यानंतर जलाधारीमध्ये पाणी आपल्याला जल टाकून ठेवायचं आहे, गंगाजलही टाकायचं आहे आपल्याला. हे गंगाजल ह्यामध्ये टाकायचं आहे. त्याबरोबरच हे गंगाजल आपल्यासोबत घेऊन परत दूध जवळ घ्यायचं.
महादेवांचा अभिषेक करण्यासाठी आपल्याला रुद्राभिषेक करण्यासाठी नमः शिवाय, स्त्रियांनी नमः शिवाय म्हणावं. जे दादा आहेत, पुरुष लोक आहेत, त्यांनी ओम नमः शिवाय म्हणू शकता. आपल्याला जो मंत्र आवडतो त्या मंत्राने आपण महादेवांचं जे आहे अभिषेक करायचा आहे. वरून त्यानंतर गंगाजल टाकायचं आहे. नमः शिवाय नमः शिवाय बोलत. यानंतर महादेवांना दही अर्पण करायचं आहे. आपण पंचामृत एकत्रही करू शकता. फक्त पंचामृत एकत्र जर तुम्ही वाहत असाल तर तेव्हा काळजी घ्या की जाड साखर महादेवांवर वाहू नका, डायरेक्ट ती विरघळू द्या छान, किंवा कारण मला माझा असा भाव आहे की ते देवाला टोचायला नको कुठे, तो भाव करून आपण नेहमी वस्तू महादेवांवर वाहा. तूप व्हायचं आहे महादेवांना. त्यानंतर ना आपल्याला व्हायचं आहे मध व्हायचं आहे. हे बारीक केलेली साखर आहे ती महादेवांवर व्हायची आहे. अशा प्रकारे आपण पंचामृताने अभिषेक केलेला आहे. नंतर गंगाजलाने परत आपल्याला महादेवांना स्नान घालायचं आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मोक्षमामृतात् हा मंत्र म्हणत तुम्ही महादेवांचा जो आहे जलाभिषेक करायचा आहे. आणि रुद्राभिषेक करू शकता आपण. रुद्राष्टकमचा पाठ लावू शकता पूजा करते वेळेस, तो पाठ लावूनही आपण पूजा करा. तर अशा पद्धतीने आपण महादेवांचा अभिषेक केलेला आहे. आपण महादेवांचा आता शृंगार करू. मी अशी छान महादेवांचे जे ताट आहे फुलांनी सजवून घेतो त्यांना आसनस्थ करण्यासाठी, ते मी महादेवांना आसनस्थ केलेलं आहे. त्यानंतर त्यांना आपल्याला चंदन सेवा करायची आहे त्यांची. सगळीकडे आपल्याला गंगाजल मिक्स करून तुम्ही चंदन लावून घ्या. आधी गणपतीला चंदन लावा. मंत्रांचा जप चालू ठेवायचा किंवा तुमच्याकडे रुद्राष्टकमचा पाठ तुम्ही मोबाईलवरही लावू शकता, तर तो पाठ लावून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर आपल्याला देवाला भस्म व्हायचं आहे. भस्म वाहतोय आपण. महादेवांवर अशी सुंदर बेलाचे पानं वाहतीये, बेलाची पानं वाहून द्या. नमः शिवाय, नमः शिवाय. महादेवांना जानवं व्हायचं आहे. त्यांना सुवासिक असं अत्तर पण आपल्याला व्हायचं आहे सगळीकडे. ते मी अत्तर व्हायला महादेवांना. त्यानंतर आपल्याला धोत्र्याचं फूल जे आहे ते आपण व्हायचं आहे महादेवांना. बेलाचं फळ व्हायलं. माता पार्वतीला असं सुंदर मी गजरा वाहिलेला आहे. जे तुमच्याकडे फुलं असतील त्या फुलांनी सुंदर महादेवांना सजवा छान. सगळ्यात शेवटी आपल्याला आपल्या मुठीमध्ये तांदूळ घेऊन अशी अंगठा वर करून महादेवांना शिवामूठ व्हायची आणि म्हणायचं आहे, शिवा शिवा महादेवा माझी मूठ ईश्वरा देवा, हे म्हणत महादेवांना शिवामूठ अर्पण करायची आहे. तर अशा प्रकारे आपण आपली पूजा आहे महादेवाची संपूर्ण श्रावण सोमवारची पूजा जी आहे ती संपन्न होते. पूजा झाल्यानंतर महादेव माता पार्वतींना त्यांचा शृंगार दाखवा.
आपल्याला जसं आवड असते की आपण कसं सजलेलो आहोत, कसं दिसतो, हे आपण त्यांनाही दाखवायचं आहे. तर अशाच प्रकारे पूर्ण श्रावण सोमवारामध्ये आपल्याला पूजा करायची आहे. ही पूजा करतानाचे काही नियम आहेत आणि अशी एक गोष्ट आहे ती मी व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला सांगणारच आहे की आपल्या पूजेचं आपल्याला 100% फळ कसं मिळवायचं आहे. त्याआधी आपण बघू की कुठली कुठली स्तोत्र महादेवाला प्रिय आहे. महादेवाला लिंगाष्टकम, शिवाष्टकम, शिवमहिम्न स्तोत्रम, शिवतांडव स्तोत्र, शिवलीलामृत. शिवलीलामृताचं तुम्ही पारायण करू शकता. पारायण नसेल करायचं तर 11वा अध्याय तरी जरूर वाचावा. रुद्राष्टकम हे सगळी स्तोत्र प्रिय आहेत. आपल्याला जपाचं अनुष्ठानही केल्याने खूप पुण्य आणि फळ मिळतं, कारण या महिन्यामध्ये श्रावण मासामध्ये वातावरणातली एनर्जी जो आहे ती 1000 पटीने वाढलेली असते, त्यामुळे आपल्या पूजेचं 1000 पटीने फळ मिळतं. तसंच महादेव या श्रावणात अतिकृपालू होतात, सर्वांवर खूप कृपा करतात. तर संतती प्राप्तीसाठी, सुख सौभाग्यासाठी, आपल्या आयुष्यात सगळं काही चांगलं व्हावं ह्यासाठी या श्रावण महिन्याचा लाभ आपण जरूर घ्यावा. प्रत्येकाने ही पूजा जरूर करावी. विधीने, नियमाने करा, प्रेमाने करा, खूप मनापासून करा. आणि जी शेवटची गोष्ट आहे ती सांगते, पूजेचं फळ कसं मिळवायचं आहे. खूप जण खूप छान पूजा करतात, पण शेवटी हे विसरतात की आपण ज्या आसनावर बसून पूजा करतो, आसन तर आपल्याला घ्यायचंच आहे पूजा करताना, जप करताना आसनावर बसतो, ते आसन आपलं कायम आपण शुद्ध असायला पाहिजे. आपण आसन जे आपण वापरतो ते आसन दुसरं कुणी वापरायला नको आहे. आणि शेवटी पूजा झाल्यावर आपली एका आचमन पळीत पाणी घेऊन 3 वेळा पाणी आपल्या आसनाखाली टाकायचं आहे. ओम इंद्राय नमा, ओम शक्राय नमा, ओम धराय नमा, आणि ते पाणी आपल्या माथ्यावर लावायचं आहे. हे केल्याशिवाय आपल्याला पूजेचं 100% फळ मिळत नसतं असं शास्त्र सांगतं. तर ही गोष्ट चुकूनही आपण विसरू नका, हे करा. अशा प्रकारे आपल्याला पूर्ण महादेवाची सोमवारची पूजा करायची आहे. ही पूजा तुम्ही नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि येणारे असेच व्हिडिओ आपण पाहत.